लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे च्या सभागृहामध्ये मूळचे टाकरखेडचे श्री देवरावजी डोळस दाजी आहेत. याआधी त्यांचे बरेचसे एपिसोड आपल्या चॅनलवरती आहेत. आज एक नवीनच प्रसंग त्यांना आठवलेला आहे, तो प्रसंग आज आपल्याला ते सांगणार आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय गुरु.
सर्वात आधी नाव सांगा संपूर्ण तुमचं,
कोणाचं? देवराव विठ्ठलराव डोळस,
मूळ गाव तुमचं टाकरखेडाच.
टाकरखेडा.
सर्व लहानू भक्तांना तुमचा परिचय आहेच आता चॅनलच्या माध्यमातून.
हो हो हो
तर आताच तुम्हाला आठवलेला जो प्रसंग होता तो प्रसंग सांगा.
हो हो. आमच्या इथं एक अंदाजे देशमुख म्हणजे मोठा पैलवान होता.
बरोबर.
आमचे वडील पैलवान होते, या या गावात सगळे पैलवानच होते.
हो, विठ्ठलरावजी, तुमचे वडील विठ्ठलरावजी.
हा हो, विठ्ठलरावजी माझे वडील, त्यांच्यापेक्षा माझे वडील पैलवान जास्त होते, ते पैलवान होते.
हो हो,
मग ते त्यांच्या घरी म्हशी होत्या.
बरं,
आपण काय ना बा बाबाजीले, म्हणून ते आपले रोज बाबाजीले गिलासभर दूध नेत असे, साखर बिकर टाकून.
हो हो.
मग हा गंगापूरवर गंगापूरले आहे.
कोणत्या ठिकाणी राय बाबाजी तेव्हा? बाबाजी तेव्हा कुठं राय? गंगापूरवर. बरं,
मग गेले हे रोज आहे दुधाचा गिलास घेऊन.
हो हो,
मग असं करता करता बाबाजी काय केले, गेला म्हणजे एक सोन्याची कांडी देऊन दे.
बरं,
सोन्याची कांडी म्हणजे त्या बाबतीत हे सोनं हे होतं दररोजच दे.
हो हो
याला म्हटलं बरं म्हणजे सोनं भेटते आपल्याला एका दुधात.
हो हो
मग बुडीमध्ये बरंच सोनं भेटते बरोबर. मग एक दिवस काय झालं, भल्ला दिसला वाघ, वाघ दिसला, येतो धोत्राचं संडास झाली, सर्व दुधही चाललं, सर्वच झालं, आणि घाबरून गेला. आणि तो तिकडे नदीवर चालला गेला.
हो का?
नदीवर म्हणजे कोणी येत नाही, तिकडे गंगापूरचं नदी आहे, तिथे मस्त अंग घेऊन धुतलं, सर्व धुतलं, धोतर वाहवलं, घरी गेले.
हो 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 हो,
म्हणजे आज असं असं झालं, सोनं नाही आणलं म्हणे तुम्ही, सोनं कुठं आज असं झालं नाही म्हणे.
हा हा हा,
मला वाघ होता म्हणे, माझी वाघ तर तुझी आमच्या जंगलात नाहीच आहे, आमच्या जंगलात वाघ नाही आहे.
हो हो
मग झालं. मग ते दुसऱ्या दिवशी अगदी हिंमत बांधली, पाहूनच घेऊ, सोन्याची चटक लागली होती ना.
हो
मग दुसऱ्या दिवशी गेले ते गिलास घेऊन, त्या दिवशी काहीच नाही, बाबाजी बसले होते.
हो,
नमस्कार केला बाबाजीले. बाबाजी म्हणे तुम्ही तर भलं दर्शन दिलं म्हणे, काय करते म्हणे तो. नाही बाबा, मग ते दिवस तुम्ही येणार नाही म्हणे.
हा हा
म्हणजे आता दिसणार नाही.
हो.
मग त्या दिवसपासून वाघ काही दिसणार, भले अंदा अंदाजे सांगे आम्हाला हकीकत.
हो काय?
हो हो का सांगे. मग ते आम्ही पट्टे पट्टे असे मस्त ऐकू यायचं.
अण्णाजी अण्णाजी देशमुख त्याच्यासोबत घडलेला प्रसंग होय काय?
देशमुख. हो हो, नाही तर काय नाही.
असं काय?
मग
तुम्ही पोरं पोरं होते.
आम्ही असे आम्ही ऐकू द्यायचं.
हा, ऐक तुम्ही.
हो, आम्हाला आनंद वाटे, आम्हाला तेवढंच वाटे.
हो, बाबाजीचे प्रसंग सांग सांगितले.
हो, बाबाजीचं म्हणजे मग बाबाजी काय करे, तिकडून आलो आम्ही, आम्हाला प्रसाद दे.
हा. हो.
हो, मग आम्हाला प्रसाद दे, झालं. तो प्रसादच आम्हाला चांगला लाभला.
हो, लाभ असं म्हणाले.
हो, बाबाजीला कप भर दूध चहा ये करे, मग तो बाबाजी थंडा करे, ते करे, मग हातावर दे बोली बोली.
हो.
आम्ही असे होतो तर माय एक दिवस लक्षात आलं, म्हटलं बाबाजीला कपभर चहा येते, आपल्याला वाटते आपण येणं गुन्हा आहे, मग मी येऊच नाही.
हो.
मग मग अरे एका कपात जर वाटला त्याने, बाबाजी कशी पी,
हो. असं असं. हो, बाबाजीला भेटला पाहिजे बा.
मग बाबाजी भेटला म्हणजे मग आम्ही सोडून दिलं.
बरोबर.
मग आम्हाला बाबाजी पेढे दे असं म्हणजे या दे आजोईनं.
हा, असं काय.
आता लय प्रसंग आहे बाबाजीचे, याईनं फालतू गमावलो काय.
हो हो हो, बरोबर. तर आज जो काही प्रसंग तुम्ही सांगितला, थोडक्यात का होईना, थोडक्यात का होईना, अण्णाजी देशमुखचा जो प्रसंग सांगितला तुम्ही, याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हो हो हो, थोडक्यात.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.